बोला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वसुंधरा ग्लोबल कन्सेप्ट या कंपनीचा प्रतिनिधी, बेलापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी शेतकरी त्यांच्या प्लॉटवर आलेलो आहे, ज्यांनी वसुंधरा कंपनीचं ग्रोमर सुपर हे खत वापरलेलं होतं. त्या खताचे काय इफेक्ट त्यांना भेटलेत ते स्वतः सांगतील. ते त्यांचं दादा, प्रथम तुम्ही तुमचं नाव सांगा.
माझं नाव गजानन निवृत्ती भारत आहे आणि आम्ही कांद्याची लागवण ही 23 जानेवारीला चालू केली होती. त्या त्या टायमाला आम्ही लागणी टायमाला 5-6 गोण्या ग्रामरच्या टाकल्या होत्या. तर ग्रामरच्या टाकल्यामुळे त्यामुळे कांदा टिकाऊ आणि पात हिरवीगार व्यवस्थित आणि आत्तापर्यंत टिकलेला आहे माल.
साधारणतः तुम्ही मेमध्ये हा माल साठवलेला आहे.
हां, मेमध्ये साठवलेला आहे.
आजची जी परिस्थिती आहे, ज्यांनी मे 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 जूनमध्ये ज्या चाळी भरून ठेवलेल्या होत्या त्यांचं जे सडण्याचं जे प्रमाण आहे आणि ह्या दादांचं जे प्रमाण आहे ते एकदम कमी आहे.
ते आमचे 10 गोण्या भरल्या, त्या मागे एक अर्धी टोकर सडीला कांदा निघत आहे.
तर आता इथून पुढे तुम्ही ग्रोमर वापरशाल का?
10 गोण्या. हो, वापरणार.
कशा कशाला वापरणार?
कांद्याला वापरणार, परत अजून ऊसाला पण वापरणार आणि गव्हाला, आपल्या याला गव्हाला पण आणि घासासुद्धा वापरणार.
चालेल, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9766034513.
धन्यवाद.